नमस्कार मित्रांनो, खरं तर आजचा व्हिडिओ हा खूप दुःखदायक आहे. मी आज आलो आहे ज्या ठिकाणी अक्षता म्हात्रे ताईंवरती जी घटना घडली त्या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी. मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मंदिराचा पूर्ण परिसर दाखवणार आहे. अक्षता म्हात्रे ताईंना न्याय भेटलाच पाहिजे, त्या नराधमांना फाशी झालीच पाहिजे. ठाणे जिल्ह्यात कल्याण शिळफाटापासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर शिळफाटा टेकडीवर घोड गणपती मंदिर आहे आणि हे मंदिर शहरापासून एका बाजूला आहे. हे मंदिर टेकडीवर असल्यामुळे आणि आजूबाजूला घनदाट जंगल असल्यामुळे इथे फारशी गर्दी नसते. आजूबाजूचा परिसर अतिशय शांत असतो. मंदिरात वर जाण्यासाठी पायरी मार्ग लागतो. वर जाईपर्यंत मी तुम्हाला अक्षता ताईसोबत झालेली घटना सांगतो. माझ्या मते बऱ्याच लोकांना अजूनही घटना माहिती नसेल, तर ही घटना अशी की घरात वाद झाल्यानंतर मानसिक तणावात असलेली अक्षता ताई 6 जुलैच्या सकाळी 10च्या सुमारास ती शिळफाट्याच्या घोड गणपती मंदिरात आली होती. मानसिक तणाव कमी करण्यासाठी अक्षता ताई दुपारपर्यंत तिथंच बसून राहिली. याच मंदिरात राजस्थानचा 62 वर्षीय श्याम सुंदर शर्मा, उत्तर प्रदेशचा संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे हे तिघेजण पुजारी आणि सेवेकरी म्हणून काम करत होते. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेशला त्यांच्या गावी गेले होते. हे तिघेच मंदिरात त्यावेळी होते. अक्षता ताईला एकटीच दिवसभर मंदिरात बसलेलं पाहून या तिघांनी ताईला दुपारी जेवण दिलं, आपुलकी दाखविली. आता कोणीतरी अनोळखी व्यक्ती आधार देतोय, विचारपूस करतो हे पाहून ताईला बरं वाटलं. आधार दिल्यामुळे तिनेही या तिघांवर विश्वास ठेवला आणि इथेच ताई चुकली. कारण या नराधमांनी चहात भांगेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. त्यामुळे काही वेळातच ताईला अस्वस्थ वाटू लागली. ताई बेशुद्ध झाली. बेशुद्ध अवस्थेत असताना रात्रभर या तिघांनी तिच्यावर अत्याचार केले. अक्षता ताई सकाळी शुद्धीवर आल्यावर तिच्यासोबत झालेला प्रकार तिच्या लक्षात आला. ताईने तिथून पळून जायचा प्रयत्न केला, पूर्ण ताकदीने प्रतिकार केला, पण आपण केलेलं कृत्य बाहेर येऊ नये म्हणून या तिघांनी अक्षता ताईला मारहाण केली. तिचं डोकं जमिनीवर आपटलं, गळा दाबला आणि तिची हत्या केली आणि तिला टेकडीवरून टाकून दिलं. घटना झाल्यानंतर टेकडीवरील अनधिकृत बांधकाम पाडण्यात आलं. मित्रांनो, ही घटना सांगताना अक्षरशः माझ्या अंगावरती काटे आले आणि अक्षता ताई या सर्व प्रसंगातून गेली, तिची काय अवस्था झाली असेल. मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण जंगल आहे, तुम्ही पाहू शकता.
मंदिराचा परिसर हा अतिशय शांत आणि सुनसान आहे. इथे एवढी मोठी घटना घडली पण इथे एक साधा एक पोलीस पण नाही आहे. तुम्ही पाहू शकता. माझ्या मते इथं पण त्यांची एक रूम होती, ती पण पाडण्यात आली डिपार्टमेंटकडून. मित्रांनो, चालून खूप दमलोय. बस आता थोड्याच अंतरावरती मंदिर आले. आपण आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करू. चला, शेवटी आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलाय. तुम्ही पाहू शकता इथं दगडांवरती जय सीताराम लिहिले. या अशाच कुठल्या तरी खोलगट भागात त्या नराधमांनी अक्षता ताईला वरून खाली ढकलून दिलं होतं. माझ्या मते याच रूममध्ये अक्षता ताईला ठेवण्यात आलं होतं. याच रूममध्ये त्या तिघांनी अत्याचार केला असावा. बघा, अजून एक त्यांची रूम आहे. अशा किती रूम आहेत त्यांचे काय माहिती. बघा, इथे एक चप्पल आहे. माझ्या मते ही चप्पल अक्षता ताईंची असावी, कारण आता मंदिरामध्ये कोणीही महिला नाही. इथेच कुठेतरी त्या तिघांनी तिला मारहाण केली. तिचं डोकं जमिनीवर आपटलं, तिचा गळा दाबला, तिची हत्या केली.
इथं गणपती मंदिर आहे. जेव्हा मला ही घटना समजली तेव्हा मला इतका भयानक राग आला होता ना की देवाच्या दारात ही घटना घडली तरी बाप्पा का नाही आला मदतीला? काय रे देवा, असं का केलंस? खरं तर देवा, आज तुझ्या पाया पडण्याची इच्छा होत नाही. का असं वागलास? आम्ही लोक खूप मोठ्या विश्वासाने, खूप मोठ्या श्रद्धेने तुझ्या जवळ येतो रे, आमच्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी. तीही आली असेल. जेव्हा त्या तीन नराधमांनी अक्षता ताईसोबत जे कृत्य केलं, तिला मारलं आणि तेही इथेच तुझ्या दरबारात, तेव्हा तिने तुला नक्कीच हाक मारली असणार. मग तू का नाही आलास तिच्या मदतीला? देवा, असं म्हणतात की तू नवसाला पावणार आहेस, जागृत आहेस. खरंच देवा, तू नवसाला पावणारा असशील, जागृत असशील तर माझी तुला एकच नम्र विनंती आहे, त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा दे. पाया पडतो तुझ्या. अक्षता ताईला न्याय मिळू दे, उशीर करू नकोस बाबा. इथून एक पायरी मार्ग जातो, चला आपण वर जाऊन बघू. तुम्ही पाहू शकता मंदिराचा आजूबाजूचा परिसर किती भयानक आहे. ते आहे त्या मंदिराचे मुख्य पुजारी. मंदिरात जेव्हा ही घटना घडली तेव्हा बालक महाराज उत्तर प्रदेशला त्यांच्या गावी गेले होते.
चला मित्रांनो, महाराजांची भेट घेऊ. हे आहेत मंदिराचे पुजारी बालक महाराज.
जी।
महाराजजी, जेव्हा ही घटना घडली तेव्हा तुम्ही कुठे होते?
बाहर थे हम।
तर तुम्ही त्यांना बोलावलं होतं का?
नहीं साहब,
ते तुमचे असे नातेवाईक, ओळखीचे वगैरे?
नहीं, कोई मेरा नाता रिश्ता नहीं।
मंदिरात जे आले होते सेवेकरी, ते तुमचे मित्र सहकारी होते का? असे कसे काय आले अचानक? असा कसा कोणी अचानक येईल? अचानक येतील?
कोई पता नहीं ऐसा क्या भावना लोगों की, अपने तो अच्छे के लिए छोड़ते है नहीं साधु महात्मा।
पण तुम्हीच त्यांना कॉल केला असणार ना की मी जातोय गावी, तुम्ही या.
नहीं नहीं, हम किसी को नहीं, कोई पहचान जी अचानक आए।
म्हणजे अचानक आले. तेव्हा तुम्ही कुठे होते?
हम बाहर थे, गोरखपुर अयोध्या गए थे।
तो पण सर्व असे बोलतात की बालक महाराजांनीच त्यांना बोलावलं इथं जेव्हा तुम्ही गावी गेले तेव्हा.
लिया हमारे नहीं साहब, हम किसी को पहचान नहीं, हम पहचानते ही नहीं किसी को, हम क्यों बुलाएंगे? हम यहाँ मंदिर है, किसी को बुलाते नहीं, सब अपने आप ही भगवान के यहाँ आते हैं। जी।
आणि तुम्ही इथं किती वर्षापासून राहता मंदिरामध्ये?
30 साल से रह रहे हैं, 15 साल इधर हो गए, 15 साल कल्याण पाटा, 30 साल से बचपन से यहाँ रहते साहब।
30 सालाचे. जेव्हा तुम्ही गावी गेले तेव्हा तुम्हाला कसं समजलं की ते असं झाली घटना?
हमको फ़ोन करके बताया।
ते तुमच्या गावामधले होते का?
नहीं, हम तो कोई गांव, मेरा किसी गांव से कोई मतलब, हम गांव से कोई मतलब नहीं, हम तो साधु खाली साधु संतों के पास ही जाते हैं, मंदिर है खाली, कहीं भी जाएंगे मंदिर पे।
मतलब कोई रिश्तेदार, नातेवाईक? ओके,
हम कोई घर परिवार में कभी नहीं जाते, बचपन से साधु बने हैं।
चलो, thank you.
दिया है तो फॉरेस्ट वाले तोड़ दिए हैं, नहीं तो सब गेट ताला बंद था।
महाराज उधर रुको. महाराज, जी रूम आहे ती कशा करताय?
वो ध्यान कुटी, ध्यान लगाने के लिए, और सब सामान उसमें DVR वगैरह, TV, ये वो सब ग्रंथ वगैरह रखते थे उसमें, कपड़े लत्ते, बैग वगैरह, आसन सामान हमेशा बंद ही रहता, वो कभी खुलता नहीं है।
चला रूममध्ये जाऊन बघू नक्की काय प्रकार आहे, समजेल.
खोलीमधील सर्व सामान विचित्र अवस्थेत आहे. इथं आहे गौशाळा, आपण तिथं पण जाऊन बघू. इथं पण एक पायरी मार्ग आहे, आपण वरती जाऊन बघू. मंदिराचा परिसर हा अतिशय शांत आणि सुन्न आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराचा परिसर हा अतिशय शांत आणि सुनसान आहे. इथं एवढी मोठी दुर्घटना घडली पण इथे साधा एक पोलीस पण नाही आहे. बालक महाराज आपल्यावरती लक्ष देऊन आहेत, प्रत्येक ठिकाणी येत आहेत पाठीमागे.
ये पूरे महाराष्ट्र में चर्चा होगी ghol ganesh mandir. अब क्या कह सकते साहब इसमें, सब भगवान की माया है।
ही आहे गौशाळा. तुम्ही पाहू शकता एवढं मोठं मंदिर पण इथे काहीच गर्दी नाही.
इथं कोणतीही सुविधा नाही. इथं कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, पण त्यांचा काही उपयोग नाही, फक्त नावाला आहेत. कारण बघा ना, 6 ते 7 जुलैच्या आत इथे इतकी मोठी घटना घडली आणि 6, 7, 8, 9 म्हणजे 4 दिवसानंतर ही घटना उघडकीस आली, पण कॅमेरामार्फत नाही. तर झालं असं की 9 जुलैच्या दुपारी 1-2 वाजता शिळफाट्याच्या घोळ गणपती मंदिरात एक माणूस दर्शनास आला होता. दर्शन पडून बाहेर पळताना त्याला मंदिराच्या खालच्या बाजूला असलेल्या खोलगट भागात एका महिलेचा मृतदेह सापडला. तेव्हा त्याने लगेच पोलिसांना कळवलं. मित्रांनो, मी आता मंदिराच्या टेकडीवरून परतीच्या प्रवासाला निघालोय. मित्रांनो, इथं एवढी मोठी घटना घडली तरीसुद्धा इथं एकसुद्धा पोलीस नाही किंवा सुरक्षा कर्मचारीसुद्धा नाही आहे. इथं एकही सुविधा नाही. CCTV लावलेले आहेत ते फक्त नावाला, त्याचा काही उपयोग नाही. मंदिराचा परिसर हा अतिशय शांत असतो, सुन्न असतो. इथं चोऱ्या होऊ शकतात, लूटमार होऊ शकते. जर अशा घटना टाळायच्या असतील तर या मंदिराला लॉक करा आणि तेही जमत नसेल तर इथं एखादा पोलीस ठेवा, सुरक्षा कर्मचारी ठेवा. सर्व महिलांना विनंती आहे की, महिलांनाच काय सर्वांना अशी विनंती आहे की भांडण, समस्या, अडचण प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, पण अशा कठीण प्रसंगी आपले आई वडील, भाऊ बहीण, नातेवाईक यांच्याकडे मदत घ्या. बाहेरील कुठल्याच व्यक्तींवर कोणत्याही परिस्थितीत विश्वास ठेवू नये, कारण जेव्हा एखादी अनोळखी व्यक्ती मदत करतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये स्वार्थ लपलेला असतो. महिलांनो, लक्षात ठेवा. आणि सरकारला माझी विनंती आहे की या 3 नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्या, म्हणजे यापुढे दुसरा कुणी असा गुन्हा करणार नाही. बलात्कार करणारा हजार वेळा विचार करेल. त्या नराधमांनी गुन्हा कबूल केला आहे तर लवकर त्यांना फाशी द्या. आणि वकिलांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे की या गुन्हेगारांचं कोणीही वकिली पत्र घेऊ नये आणि सरकारला जमत नसेल तर त्यांनी गुन्हेगारांना लोकांच्या हाती द्या. आम्ही त्यांना भर चौकात कापून टाकू. त्या नराधमांना इथं आणू. जसं अक्षता ताईला वरून ढकलले तसं त्या नराधमांना वरून खाली ढकलू, तरच अक्षता ताईला न्याय मिळेल. शेवटी सरकारला एकच विनंती करतो, त्या नराधमांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. आमच्या ताईला न्याय द्या, हीच आमची भाऊबीज.